अनेक मान्यवरांशी चर्चा केली. जी काही घटना परवा त्या ठिकाणी झाली त्या घटनेचाही आढावा आम्ही घेतला. खरं तर की आजच्या बैठकीत असलेल्या सर्वांची मागणी अशी होती की जे काही आमचे तिथे शेतकरी आणि शेतकऱ्याची मुले यांच्या गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे कमी केले पाहिजे. निरपराध शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनाने चौकशी करून त्यांना तात्काळ त्या गुन्ह्यातनं कमी करावं. त्यांना आम्ही सांगितलं की त्या गुन्ह्यामध्ये जे काही प्रत्यक्ष सहभागी आहे किंवा आमच्या अधिकाऱ्याला मारहाण केली आहे असे काही सिरियस व्हिडिओज आमच्याकडे आहे. ते व्हिडिओमध्ये असलेले जे काही लोक असतील त्याच्याबद्दल तर वेगळा विचार करावा लागेल, पण जे काही निरपराध आहे किंवा उभे असणाऱ्या लोकांना काही गुन्हे दाखल झाले किंवा ते तपास करावा लागेल आणि त्याचा निर्णय घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री उद्या आमची कॅबिनेट आहे त्यावेळी मी चर्चा करेल आणि या ठिकाणी त्यांची मागणी जी आहे गुन्हे कमी करण्याची आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आंदोलनातून जे काही झालं आहे ते एक भावना होत्या, प्रक्षोभक भावना होत्या, त्या भावनातून त्यांनी काही प्रकार झाला तो कमी शासनाने करावा, त्याबद्दल शासनाने विचार करावा. दुसरं, या राज्याचा भूसंपादन मंत्री म्हणून मी त्याच्याही चर्चा केल्यावर दोन गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी आढळल्या किंवा चर्चा झाल्या. एक तर पहिली चर्चा अशी आहे की कुणालाही पुरंदर विमानतळात जागा द्यायची नाहीये असा त्यांचा चर्चेचा सारांश आहे. पण मी त्यांना समजवलं की शेवटी नागपूरमध्ये मिहान प्रकल्प झाला, कार्गो हब झाला, नागपूर शहराला लागून असलेल्या हजारो एकर जमीन शेवटी देशकार्याकरता MAHARASHTRA च्या विकासाकरता आम्ही दिल्या आणि एखाद्या राज्याने किंवा केंद्राने प्रकल्प ठरवला त्या प्रकल्पाला करावंच लागतं. मोठे मोठे प्रकल्प या राज्यामध्ये झाले आणि शेवटी शासनाची भूमिका प्रकल्पामागे काय आहे तर पुरंदर विमानतळाने, पुरंदरच्या कार्गो विमानतळाने संपूर्ण पश्चिम MAHARASHTRA चं चित्र बदलणार आहे, संपूर्ण जगाशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. पश्चिम MAHARASHTRAतल्या शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट इंटरनॅशनल लेवलला एक्सपोर्ट होऊ शकतो.
आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो. या भागातल्या 21व्या शतकातल्या डेव्हलपमेंटमध्ये, पुण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीनं पुणे आज मुंबईनंतरचं महत्त्वाचं शहर, दिल्लीनंतरचं महत्त्वाचं शहर, बेंगलोरनंतरचं महत्त्वाचं शहर या ठिकाणी या MAHARASHTRA त डेव्हलप होते आहे. या शहराला एक असं विमानतळ जे जगाच्या पाठीवरचं सर्वात उत्कृष्ट विमानतळ या ठिकाणी करण्याचा शासनाचा मानस आहे. तो मानस मात्र शासनाचा आहे, त्यामध्ये शासनाची भूमिका बदलणार नाही, कारण विमानतळ झालंच पाहिजे. विमानतळाशिवाय आपल्या देशाला विकासाचा पर्याय नाही किंवा पुणेलाही विकासाकडे नेऊ शकणार नाही. सर्व शेतकऱ्यांना माझी भूमिका काही मान्य नव्हती. त्यांनी सांगितलं की आम्ही काही जागा देण्याचा प्रयत्न करणार नाही, पण मी सर्व शेतकऱ्यांना, इथे नसलेल्या शेतकऱ्यांना विनंती करतोय आपल्या माध्यमातून, जे आहे त्यांनाही विनंती करतोय की शेवटी ए हा मान्य आहे की तुम्हाला द्यायचं नाही, पण बी काहीतरी असावा. म्हणजे समजा द्यायचंच आहे, आता सरकारला घ्यायचंच आहे, तर काय असावं, तिथली नेमकी तुम्हाला किती किंमत असली पाहिजे, या देशातल्या राज्यातलं सर्वात चांगलं भूसंपादनाची किंमत कुठे मिळाली आहे, या भागातले रेडी रेकनर काय आहे, रेडी रेकनर सोडा मार्केट रेट काय आहे, त्यावर लार ऍक्ट प्रमाणे काय करायचं, जर तुम्हाला निगोशिएट करायचं असेल तर काय करायचं, किंवा तुम्हाला प्रत्येक गावाला काय सरकारकडनं मला पाहिजे आहे, 1 2 3 4 5 7 8 काय मागण्या आहे, तुम्ही एक तर आम्हाला 7 दिवसामध्ये कळवा की काय मागण्या तुमच्या नेमक्या आहे, काय मागण्यावर तुम्हाला आपल्या जागा द्यायची आहे, किंवा मग शासन तुम्हाला कळवेल 7-15 दिवसामध्ये की आमची ही मानसिकता आहे, आमच्या सर्व देश राज्यातले देशातले कायदे वापरून हे आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या खिशात काय टाकता येईल आणि जे जे कायदे तोडता येत नाही, थोडा बेंड करून सुद्धा कायदा बेंड करून काय करता येईल याच्या भूमिका आम्ही शेतकऱ्यांना मांडली आहे. शेतकऱ्यांनी तशी तयारी फार दर्शवली नाही की आम्हाला जागा द्यायची आहे, पण मला या ठिकाणी शेतकऱ्याला विनंती करायची आहे, आम्ही जे काही आता तिथे जे काही संभ्रम चालू आहे, काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने एक रेट डिक्लेअर करून टाकला व्हॉट्सअपवर, एवढेच मिळणार आहे, एवढेच मिळणार आहे, आणि त्यातून संभ्रम निर्माण झाला आहे. शासनाची भूमिका वेगळी आहे. शासनाला आजच्या त्या ठिकाणी काय देऊ शकतो आपण ती द्यायची आहे. आणि मला वाटतं की जेव्हा शासन आपल्याकडनं एखादी गोष्ट घोषणा करेल किंवा एखादा पॅकेज घोषणा करेल तेव्हा पुरंदर विमानतळाचा जो काही विरोध सुरू आहे त्यातल्या शेतकऱ्यांना वाटेल की खरंच सरकारने काही चांगलं दिलं आहे, खरंच आपण देशाकरता काहीतरी समर्पण केलं पाहिजे, खरंच आपल्या राज्याच्या विकासात आपण सहभागी झालो पाहिजे, असं शेतकऱ्यालाही वाटेल. आणि मग शेतकऱ्याला त्यात एखाद्या गोष्टी वाढून पाहिजे असतील तर सरकार ओपन आहे, सरकार ओपन आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा करेल, त्यांचाही भूमिका आहे की पुरंदर विमानतळातील प्रकल्पस्थान न्याय मिळाला पाहिजे. माझी भूमिका संपादन मंत्री म्हणून आहे, अजितदादा, एकनाथ शिंदेजी आहे, विजय शिवतारेजी आहे. कालही मी कार्यक्रमात विजय शिवतारेंनी मला सांगितलं, खरं तर आम्ही आमच्याकडनंही शेतकऱ्याला ऑफर देऊ, त्यांनी आम्हाला काही ऑफर द्याव्या, त्यांनी त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन कळवावं आम्हाला की आम्हाला हे पाहिजे आहे, आम्ही त्यांना काही कळवू. आणि शेवटी टेबलवर बसून मला वाटतं की हा तिढा सुटला पाहिजे. शेतकऱ्यांना आमची विनंती आहे शासनातर्फे, हा तिढा सुटावा, यातनं विकासाचा मार्ग उघडावा. पुणे जिल्ह्याची, पुणे शहराची एक मोठी त्या ठिकाणी विकासाचा जो हा थांबलेला प्रकल्प आहे तो पुढे जावा अशी भूमिका आमची आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा चर्चा करू आणि तोपर्यंत शेतकरी सुद्धा, शेतकऱ्यांना माझी विनंती भेटलेली आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला काही कळवा, आम्ही तुम्हाला कळवू. यातनं जे काही चांगलं करता येईल, म्हणजे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू राहील या पद्धतीचा मार्ग शासन काढण्याचा प्रयत्न करेल असं मी शेतकऱ्याला सांगितलं आहे.
यामध्ये काय मोबदल्याचा चर्चा अशी आहे की मोबदला अजून वाढवून मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा काही शेतकऱ्यांना किंवा जनतेला?
हेच आजच्या डेलिगेशनमध्ये जे काही लोक या ठिकाणी आले आहेत त्यांनी पहिला प्रश्न मांडला की आम्ही देणारच नाही जागा, आणि दुसरा आमच्याकडनं ऑफर दिली की तुमच्याकडे आम्ही जे काही तुम्हाला कळवू, पॅकेज देऊ किंवा आम्ही तुम्हाला पॅकेज डिक्लेअर करू, तेव्हा तुमच्यापैकी काही वाटलं की याच्यात कमी आहे वाढून द्या, ती आम्ही भूमिका करू, काय अडचण असेल तर. पण तुम्ही हा विचार करू नका की बाबा आम्हाला जागा द्यायचीच नाही आहे, पुरंदर विमानतळ करायचंच नाही आहे, होऊच द्यायचं नाही आहे. मी त्यांना माझ्या नागपूर जिल्ह्यातलं मिहानचं उदाहरण दिलं की मिहानमध्ये मी स्वतः 5,500 एकर जागा दिली आम्ही. शेवटी सरकारला एखादा प्रकल्प करायचा आहे तर तो नवी मुंबई प्रकल्प झाला. मी एवढा मोठा पुण्यासाठी म्हणजे कितीतरी पिढ्यांना हा या विमानतळाचा उपयोग होणार आहे किंवा विकासाचे दारं उघडणार आहे पश्चिम MAHARASHTRA चे. आणि पुणे हे इतकं मोठं जगाच्या नकाशावर येणारं शहर आहे या विमानतळामुळं, तर कशाला आपण थोडं आपल्याला यासाठी आपलं योगदान द्यावं लागेल. तुमच्या मनात हृदयात हे आहे की आम्हाला हे मिळालं पाहिजे, ते आम्हाला कळवा, आम्ही याच्यावर पॅकेज तयार करू. मी तर त्यांना ऑफर दिली आहे, तुम्ही आम्हाला कळवा, तुमच्या म्हणण्यावर आम्ही पॅकेज तयार करू किंवा आम्ही डिक्लेअर करतो त्यावर तुम्ही चर्चा करा. तर असं याच्यावर आम्ही आलो आहे.
शेतकऱ्यांना किंवा तिथल्या ग्रामस्थांना पुनर्वसनाची अपेक्षा आहे असं अनेक शेतकरी बोलत आहेत, ग्रामस्थ बोलत आहेत. राज्य सरकारकडे या संदर्भात काही होणार आहे, कारण रेराचा जो भूसंपादन कायदा आहे त्यामध्ये पुनर्वसनाची कुठलीही तरतूद नाही. त्याविषयी राज्य सरकार विचार करणार आहे.
मी काय म्हटलं, त्यांच्या म्हणणंच येऊ द्या माझ्याकडे. मी भूसंपादन मंत्री म्हणून एवढंच सांगतो, म्हणणंच आलं पाहिजे की आमच्या या चार गोष्टी आम्हाला या पुनर्वसन करून पाहिजे, आम्हाला हे करून पाहिजे, आम्हाला या लार ऍक्ट प्रमाणे हे करून पाहिजे, आम्हाला या ऍक्ट प्रमाणे. शेवटी या देशात कायदे आहे जमीन संपादन करण्याकरता, निगोशिएशन, प्रायव्हेट निगोशिएशनचा कायदा आहे, त्याच्या काही बेनिफिट्स आहे, MIDC act आहे, रेल्वे ऍक्ट आहे, लार ऍक्ट आहे. याच्यात लार ऍक्टच आहे राज्य शासनाचा आणि लार ऍक्ट लावलेला आहे. त्याच्यामध्ये अजून काही आम्हाला काय करता येईल, पण दोन गोष्टी आहे. मागणी आली तर टेबलवर मागणी फ्रेम करता येईल, सोडवता येईल, किंवा शासनाने आम्ही आमच्याकडनं पॅकेज आम्ही डिक्लेअर केलं ते मान्य होणार नाही. त्यांच्याकडनं मागणी आला तर आम्हाला उत्तम होईल, आम्ही त्याच्यावर विचार करू. मी सातही गावांना विनंती केली, तुम्ही आपापल्या गावाच्या ग्रामसभा घेऊन 1 2 3 4 5 6 7 8 आम्हाला हे पाहिजे. पण तुम्ही हा मुद्द्यावर आणलेला आहे की आम्हाला द्यायचंच नाही, आम्हाला करायचंच नाहीये. तर मात्र या देशातले किंवा राज्यातले अनेक उदाहरण बघितले, त्यांना मी ते सांगितलं, किती शेतकऱ्यांनी म्हटलं किंवा किती तुम्ही म्हटलं, तुम्ही सरकारला मागणी करू शकता पण द्यायचंच नाही आहे. आणि त्याच्यातून इतकं मोठं हित या, कारण शेवटी हा प्रकल्प जेव्हा डिझाईन झाला तेव्हा या प्रकल्प इथे का व्हावा याचेही पॅरामीटर ठरले, त्याचेही टेक्निकल पॅरामीटर ठरले असतील. प्रकल्प या ठिकाणी त्यांचा म्हणा प्रकल्प दुसरीकडे करा, दुसरीकडे एकदा ठरलं की ते करायचं आहे. आणि का ठरलं की त्याच्यामध्ये अनेक एजन्सीनी, अनेक त्या ठिकाणी तेव्हा त्या टेक्निकल एजन्सीने याचा रिपोर्ट दिलाय, इथेच झालं पाहिजे, कारण इथे झालं याच्याशी का दुश्मनी आहे शेतकऱ्याची आमची, किंवा तिकडे झालं का इकडे झालं का, शेवटी कुणाची जमीन घ्यावीच लागणार. तर मी त्यांना समजून सांगितलं आहे. माझी विनंती आपल्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आहे की त्यांनी आपापल्या गावाचे ऑफर आम्हाला द्यावे. आणि आतापर्यंत त्यांनी छान म्हणजे 2018 पासून जे काही ऑफर दिले आम्हाला ग्रामसभेतून, द्यायची नाही असे ऑफर दिले सरकारला. जेवढ्या ग्रामसभा झाल्या या भागात तेवढ्या द्यायचंच नाही अशा पत्र आले आहेत. आता मी त्यांना म्हटलं आहे की तुम्ही याचा बी पार्ट विचार करा आणि आम्हाला ऑफर द्या, नाहीतर सरकार आपल्याकडनं मग एक ऑफर देईल.
तर आता या सगळ्या गोंधळानंतर तिथलं जे सर्वेक्षण आहे ते थांबवलेलं आहे का ते सुरूच राहणार?
नाही, आम्ही थांबवलं आहे. आम्ही शेतकऱ्याच्या मुळावर उठून किंवा शेतकऱ्यांच्या जीवावर उठून कुठलं सर्वेक्षण करणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना मी बोलतो, 15 दिवस आम्ही वेळ मागितली आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतोय वारंवार की पार्ट बीचा विचार करा, एचा विचार थोडा देशाकरता राज्याकरता सोडून द्या. ए म्हणजे देणार नाही, बी म्हणजे देऊ पण कसं पाहिजे ते आम्ही विचार त्यांना विनंती केली आहे. भूसंपादन मंत्री, महसूल मंत्री, मी सर्व शेतकऱ्यांना विनंती केली आहे. मी तुमच्या मध्यस्थी करायला तयार आहे.
मला त्या ठिकाणी लार ऍक्टचा अधिकार आहे, त्यामुळं आपण त्यांच्या भल्याकरता जेवढं करता येईल तेवढं करू.
किती टक्के शेतकरी तयार आहेत आणि किती विरोध करतात?
काहीच आज तर सांगितलं ना मी तुम्हाला, पार्ट ए आज आहे की काहीच तयार नाही, त्यांची इच्छाच नाही जे आले आहे त्यांची. पण मी त्यांना शासनाकडे सांगितलं की असं होत नाही की नाही तयारच नाही असं होत नाही, तुम्ही पार्ट बी वर चर्चा करा. ते म्हणले की आज मी पार्ट बी करू सांगू शकत नाही, आम्ही आपल्या गावात जाऊ बोलू. पण ते त्यांचाही किती बोलता येईल त्यांना, त्यांना किती लोक ऐकतील शेतकरी हे माहिती नाही. पण तरी मी तुमच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला तुम्ही त्या आपल्या प्रेसच्या माध्यमातून लिहा की आमची ऑफर आहे सरकारला की त्यांना काय पाहिजे आहे. त्यांनी हा हट्ट सोडावा की विमानतळच होऊ देणार नाही, विमानतळ होऊ देणार नाही हा हट्ट सोडावा. याऐवजी शासनाने काय काय केलं पाहिजे यावर शासन चर्चा करायला तयार आहे, जिल्हाधिकारी चर्चा करायला तयार आहे. आमचे जिल्हाधिकारी सातही गावाचे ऑफर घेतील आणि त्याच्यावर फायनल स्टेटमेंट तयार करतील, मंत्रिमंडळासमोर जाऊ गरज पडली तर. पण पुणे विमानतळ, पुरंदर विमानतळ झालं पाहिजे याच्यात तर कोणाच्या मनात काही ना नाही आहे. ते शासन ठरवलेलं आहे शासनाने, आणि शासनाने ठरवलं तर ते करावंच लागेल.
सात गावातील अनेक शेतकरी विरोध करतात. नेमकी 100% शेतकरी विरोध करतात का, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की काही शेतकरी ज्यांची जमीन जातात ते विरोध करतात, पण काही शेतकऱ्यांच्या जमिनी देण्याची तयारी आहे असाही मुद्दा येतोय. फक्त रेट किती फुटणार आहे एवढीच एक अपेक्षा लोकांना आहे.
मी तेच सांगितलं आहे, तुमच्या मनाला वारंवार तेच सांगतोय. तुम्ही माझी
नाही, जिल्हा प्रशासनानं असं काही सर्वे केला आहे की नेमकी शेतकऱ्यांचा विरोध किती टक्के आहे?
नाही, जिल्हा प्रशासनाने किती सर्वे केला तरी लार ऍक्ट मध्ये अधिकार आहे, किती 4 पट 5 पट जे काही आहे, आज जे काही रेट, जे काही आमचा आजचा जो बाजारभाव असेल, आजचा जो काही आम्ही रेट लावू त्याच्या 5-4 पट आम्ही लार ऍक्ट मध्ये देतो, 5 पट निगोशिएशन मध्ये देतो, त्यानंतर पीक फळभाज्याचे पैसे वेगळे देतो, घरांचे पैसे वेगळे देतो, जिरायतीचे वेगळे देतो, बागायतीचे वेगळे, सारा आम्ही देतो. ते खूप जातं असं. मग त्याला काही व्याज लावतो आम्ही, व्याजाची रक्कम देतो. हे केलं तर खूप ते असं जातं. ते एकदा समजून घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी की त्यांना जर आज त्यांची जमीन समजा 50 लाख रुपये एकर आहे, मग त्यांना उद्या 70 लाख रुपये एकर मिळाली मार्केटची, तर शासनाकरता येणाऱ्या पिढीकरता त्यांनी मोठं मन करायचं. देणारच नाही भूमिकेतनं न येता देणार पण आम्हाला हे द्यावं सरकारने, या भूमिकेत शेतकऱ्यांनी यावं, याच्याकरता मी बैठक घेतली.
नाही, आता आपण सांगितलं की 5 पट जास्तीत जास्त देऊ शकतो आपण, निगोशिएबल, बरोबर.
ते नियमच आहे.
पण तुम्ही त्या व्यतिरिक्त पॅकेज टाईप म्हणतायत म्हणून म्हटलं की सरकारला जे अधिकार आहे, केंद्राचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये 5% पर्यंत त्याच्यावरती राज्य सरकारला स्वतःचे अधिकार दिलेले की तुम्ही देऊ शकता. असं काही पॅकेज द्यायची सरकारची मानसिकता आहे?
मी एकच विनंती करतो सर्वांना, त्यांच्याकडनं काय मागणी आहे ती तर थोडं बाहेर येऊ द्या. मी तेच म्हणतोय त्यांना, एवरच बोलता येते, देणार नाही.
मी त्यांना वारंवार सांगतोय तुम्ही बी वर बोला, कारण ए वर माझा जो अनुभव आहे माझ्या आयुष्यातला, ए वर मी खूप आंदोलन केलं, मी विरोधी पक्षामध्ये होतो, खूप प्रकल्प अडवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सरकारने एकदा नोटिफाईड केला, प्रकल्प होताच, 2 वर्षानुसार 4 वर्षानुसार प्रकल्प काय होतं, 4 वर्ष लेट झाला, काय होईल, प्रकल्पाची किंमत वाढेल, पैसे कोणात जातील, सरकारचे जातील, होईल काय, यांनी आंदोलन केलं, आम्ही खूप अडवून राहिलो, यात दोघांचे नुकसान आहे, शेतकऱ्याचे नुकसान आहे की त्यांचे आंदोलन चालू राहतील, इकडे सरकारचे रेट वाढत जाईल, म्हणजे जो प्रकल्प 4000 कोटीचा तो 8000 कोटीचा होईल. शेवटी पैसे आहे कोणाचे, लोकांचेच पैसे आहे ना. त्यामुळे लवकरात लवकर जर समृद्धी महामार्गावर असं झालं, समृद्धी महामार्ग अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण एक लेवलला एक ऑफर आली, भडाभड जमिनी 701 किलोमीटर जमिनी त्या ठिकाणी ॲक्वायर झाल्या 3 महिन्याच्या आतमध्ये. मी त्याला तेच सांगितलं, तुम्ही बोला तर खरी, सरकार तुमच्याशी बोलायला तयार आहे, सरकार निगोशिएशन करायला तयार आहे, सरकार तुमच्या मागण्यावर चर्चा करायला तयार आहे, पण तुम्ही एवरच थांबले, आम्ही देणार नाही. तर शेवटी सरकारला ते प्रकल्प करायचा आहे, तो विकासाचा मुख्य केंद्रबिंदू आहे या MAHARASHTRA च्या आणि पुण्याच्या आणि इंटरनॅशनल लेवलच्या. तर त्यांनी माझी ऑफर, माझी विनंती ऐकेल असं मला वाटतं.
2 दिवसांपूर्वी जो काही प्रकार तिकडे घडला पुरंदरमध्ये, त्यामध्ये त्या सगळ्या आंदोलनामध्ये काही दलाल घुसल्याचा सुद्धा आरोप केला जातोय आणि तिथल्या काही शेतकऱ्यांवरती देखील गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये 307 कलम लावण्यात आल्याचं म्हणलं तर शेतकऱ्यांचं म्हणणे की तसा प्रकार घडला नसताना सुद्धा शेतकऱ्यांवरती 307,
सरकारकडे व्हिडिओ आहेत,
त्याची सगळी चौकशी होणार.
सरकारचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये बैलगाड्या का सोडण्यात आल्या, बैलगाड्या सोडल्या. आता त्या बैलगाड्यामध्ये कोणा कोणाला, आमच्या अधिकाऱ्यांना काय, आमच्या त्या कर्मचाऱ्यांना काय, ठीक आहे, त्याची चौकशी करू. शेतकरी राजा जो आहे त्याच्या मुलांना, त्यांच्या महिलांना जो काही तिथे जाणीवपूर्वक काही त्या ठिकाणी रजिस्टर झालं असेल तर ते मागे घेत आहे सरकारला. पण काही लोकांनी तिथे, शेवटी गावामध्ये 2 प्रकारचे लोक असतात, एक आंदोलन चिघळवणारे आणि एक बिचारे आंदोलनामध्ये काही कारण नसताना भरडणारे. तर चिघळवणारे कोण आहे याच्यामध्ये सरकार जाणार आहे, पण त्यांची मागणी आमच्या मुलाबाळाला काही कारण नसताना काही पोलिसांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आज.
नाही, ज्यावेळेस असे प्रकल्प येतात तर सुरुवातीला दलाल मंडळी तिथे घुसतात, जमिनी विकत घेतात, नंतर त्यातनंही काही गोष्टी वाढतात. या प्रकारात नेमकं काय झालंय?
नाही, आता मला या प्रायमरीत असं म्हणता येणार नाही कोणी दलाल वगैरे असं आज मला म्हणता येणार नाही, कारण मी त्याची चौकशी आज केली, मी फक्त ऑफर दिली आहे.
जमिनी खरेदी विकल्या गेल्या?
याच्यामध्ये शेवटी या भूसंपादन कायदा आल्यानंतर काही झालं असेल तेव्हा ज्या दिवशी आपलं नोटिफिकेशन झालं त्याचं ते बघावं लागेल, तो वेगळा विषय आहे. पण ते एका दोन दलालाकरता सर्वसाधारण शेतकऱ्याचं नुकसान करणे काही योग्य नाही आहे. एक दोन लोकांनी काय केलं असेल तर मला माहिती नाही, ते बघावं लागेल आम्हाला. पण सर्वसाधारण शेतकऱ्याबद्दल मी बोललो आहे. माझी विनंती शेतकरी ऐकतील, सरकारची विनंती ऐकतील, मुख्यमंत्र्याची विनंती ऐकतील, अजित पवार, एकनाथ शिंदेजी, आम्ही सर्व एकत्र आहोत, शिवतारे बापू आहे. शेवटी हा प्रकल्प होऊ द्यावा एवढीच विनंती लोकांना माझी आहे. तुमच्या काय काय ऑफर असतील त्या सरकारकडे आपण द्याव्या, त्याच्याबद्दल विचार शासन करेल. सरकार लोकांशी बोलायला तयार आहे. सरकार पॉझिटिव्ह भूमिकेमध्ये आहे. सरकार मोगलशाही करणार नाही. सरकार जमिनी संपादन करताना शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू राहील असाच निर्णय करेल. परंतु शेतकऱ्यांनी मात्र थोडा हट्ट सोडावा आणि पुण्याच्या, देशाच्या, MAHARASHTRA च्या विकासाकरता, कारण हा इंटरनॅशनल प्रोजेक्ट आहे, हा जगाला जोडणारा प्रोजेक्ट आहे, यातनं संपूर्ण कार्गो हब तयार होणार आहे आणि एकदा कार्गो हब तयार झाला त्या भागाचं संपूर्ण चित्र पालटतं, असा संपूर्ण जगाचा या आतापर्यंतचा डेव्हलपमेंटचा रेशो आहे.
शेतकऱ्यांचा आरोप आहे की आमदारांनी आम्हाला फसवलं. बापू, तुमची काही याच्यावर असेल ना, तुम्ही स्थानिक आमदार, तिकडनं काही रिॲक्शन आले असेल?
कोणी फसवलं? आता या काल आम्ही बोलू,
हा.
काल एका कार्यक्रमात एकत्र होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये मी तिकडे का गेलो नाही की मी राजकीय माणूस इन्व्हॉल्व झालो की विरोधक जे राजकीय आहेत ना ते वेगवेगळ्या गोष्टी बोलून वाटोळ करून टाकतात, म्हणून मी 2-4 दिवस गेलो नाही. पण काल मी साहेबांना भेटलो. काल आम्ही फर्ग्युसन कॉलेजमध्ये जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये कलेक्टर साहेब, मी आणि तिघांनी चर्चा केली की सरकार म्हणून आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मी बोललो की राजकारण लोकल होते, त्याच्याऐवजी सरकारने बघावं. आणि मी त्यांना विनंती केली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला जवळजवळ प्रत्येक गावातून फोन आले, बापू आमची पोरं अडकली. पहिल्यांदा मागणी साहेबांनी, तुम्ही नंतर केली, पहिल्यांदा काल फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी मागणी केली की ज्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यातली निरपराध जी पोरं आहेत त्या पोरांवरच्या केसेस आपल्याला मागे घेतल्या लागतील. तो तुमचा अधिकार आहे, कसं करायचं, पण ते केलं तर वातावरण निवळेल आणि चुकीचे लोक आहेत ते बाजूला पडतील, पण चांगले लोक आहेत ते समोर येतील. काल मी 1 तास आम्ही चर्चा केली. मी फक्त सुरुवातीला 2-3 दिवस एवढ्यासाठी जात नव्हतो की मी गेलो की राजकारण होणार आणि विरोधक काल सुद्धा आता अंबादास दानवे वगैरे येऊन ज्या पद्धतीने बोलत होते, आपल्याला हा प्रकल्प करणे अख्ख्या पुणे नव्हे MAHARASHTRA साठी 14 जिल्ह्यांचा प्रश्न आहे, प्रचंड मोठा फायदा होणार आहे. आणि एखादं धरण झालं तर 1000-2000 हेक्टर जमीन जाते आणि पाणी 200 किलोमीटर लांब जाते. पण या केसमध्ये हा फरक आहे की इथे विमानतळ झाल्यानंतर त्यातले 100% बेनिफिट, 100% हे पुरंदर हवेली या मतदारसंघाला होणार. कारण विमानतळ आलं की तिथले सगळं डीपी होणार, हे होणार, कुठे बिल्डिंग होणार, कुठे काय होणार, कुठे कोल्डरूम होणार, कुठे शाळा होणार, सगळ्या तरुण पोरांना, नवीन पिढीला चांगल्या संध्या मिळणार आहेत, हे परत परत मी सांगत असतो. आणि म्हणून जसं साहेबांनी सांगितलं तसं माझी विनंती हीच असेल की तो देणारच नाही याच्यापेक्षा काय काय ऑप्शन होत आहेत त्या बेस्ट ऑप्शन. मी जेवढ्या लोकांनी मला हे केलं त्या सगळ्या लोकांना, इथे कुंभारकर बसलेले आहेत वगैरे, शेवटच्या क्षणाला तुमचा आमदार म्हणून तुमच्यावर कुठच्याही प्रकारचा अन्याय होत असेल तो मी होऊ देणार नाही. पहिला माणूस मी असेल जर चुकीचं होत असेल तर, हे ऑलरेडी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे असा काही गैरसमज नाही. सरकारचा जो निर्णय त्याच्याबरोबर मीच देखील आहे आणि शेतकऱ्यांबरोबरच.
सर,
काल शेड्यूल सांगितलेलं होतं, पण ते अजून त्याचं नोटिफिकेशन नाही झालं.
मी शेड्यूल काही सांगितलं नाही.
म्हणजे
मी असं म्हटलं की 2027 पर्यंत अपेक्षित आहे आणि मी हे सांगितलं की या देशाच्या जी आत्मीयतेने मागणी होती 140 कोटी भारतीयाची, ती मागणी माननीय प्रधानमंत्री महोदयांनी पूर्ण केली. या देशामध्ये जातीय जनगणना याकरता हजारो आंदोलनं, शेकडो आंदोलनं देशामध्ये सुरू आहेत, होते, अनेक कालापासून होते. पण माननीय प्रधानमंत्र्यांनी सेन्सस करत असताना जनतेच्या हृदयाची मागणी मान्य केली, म्हणून मी त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केला.
सर, काल तुम्ही जे स्टेटमेंट केलं होतं की काँग्रेस रिकामी करा, त्यावर बऱ्याच प्रतिक्रिया येताना दिसल्या. त्यावर मुंडे आणि महाजनांनी पक्ष वाढवला, मात्र बावनकुळे किंवा सत्तेचा आणि पैशाच्या जोरावरती भाजपला सूज आणतायत असं संजय राऊतांचं म्हणणं.
मी असं म्हटलं की धंगेकर सारखा एक कार्यकर्ता, इमानदार कार्यकर्ता, काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता एकनाथ शिंदेजीकडे पक्षप्रवेश केला. परवा संग्राम थोपटेजी यांनी पक्षप्रवेश भाजपमध्ये केला. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, MAHARASHTRA मध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे रोज पक्षप्रवेश मंगळवारी भाजप कार्यालयात सुरूच आहेत. काँग्रेसचा खालचा कार्यकर्ता फार अस्वस्थ आहे, बूथवरचा. केंद्रीय नेतृत्वामध्ये ना विकासाचे विजन आहे, या देशाला पुढे नेण्याकरता काही भूमिका आहेत, डेव्हलपमेंटच्या काही भूमिका नाही. केवळ नरेटिव्हवर काम करून कधी पक्ष वाढत नाही. राज्याच्याही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, राज्याच्याही काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता कुठली भूमिका घेता येत नाहीये. आतापर्यंत फक्त EVMवर दोष देऊन पार्टी चालवली. शेवटी पक्ष चालवताना भूमिका घ्याव्या लागतात, डेव्हलपमेंटच्या घ्याव्या लागतात, विकासाच्या घ्याव्या लागतात. आणि त्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये ज्या कार्यकर्त्याला असं वाटतं की विकासाच्या प्रवाहात यायचं आहे, जो बूथवरचा कार्यकर्ता आहे, तालुक्याचा कार्यकर्ता आहे, जिल्ह्याचा कार्यकर्ता आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाचे दार उघडे करा आणि त्यांना विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये आणा. ते सुद्धा कार्यकर्त्यांनी खूप दिवस काँग्रेसमध्ये काम केलं आहे. आज त्यांना जर आपण सोबत घेतलं तर निश्चितपणे प्रत्येक पक्षामध्ये चांगली माणसं असतात, जे विकासाला प्राधान्य देणारे असतात, त्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश द्या. अत्यंत सरळ सोप्या पद्धतीने मी मांडला आहे. आता मोडून तोडून काही लोक दाखवतात, ते गोष्ट वेगळी आहे.
तर शहराध्यक्षांसाठी.